शेतकरी मित्रांनो, आपण इथं कापूस घेतलेला आहे चार बाय दोन फूट, म्हणजे दोन ओळीतलं जे अंतर आहे हे चार फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर हे दोन फूट आहे. आता इथं बघूया, हे जे दोन रोप आहे या दोन रोपामधलं अंतर आपल्याला दोन फूट आहे. पुन्हा दोन फुटावर आपण दोन दोन बिया टोबन केल्या, त्या त्यात कुठं एक निघाली, कुठं दोन निघाल्या. इथं दोन आहेत बघू शकता, तर इथं एक आहे. आणि असं जे अंतर आहे आडवं म्हणजे उभं, हे उभं अंतर आहे पूर्व पश्चिम हे चार फूट. तर अशा प्रकारे आपण इथं काकऱ्या पाडल्या, त्याच्यामध्ये खत वगैरे काही दिलं नाही. आणि त्याच्यानंतर अशा सूर्यतळ म्हणजे पूर्व पश्चिम साऱ्या किंवा काकऱ्या म्हणतो आपण, ते पाडल्यानंतर पुन्हा आडव्या साऱ्या पाडल्या दोन फुटाच्या, ह्या पडल्या चार फुटाच्या आणि त्या दोन दोन बिया टोबन केल्या. आणि आज पंधरा दिवस झाले आपण धूळ पेरणी केली ती धूळ लागवड. आणि धूळ लागवड केल्यानंतर त्याच्यावर पाऊस आला. पाऊस आल्यानंतर याच्यातला सत्तर टक्के निघाला, नंतर तीस टक्के जे बाद झाला होता जास्त पावसामुळे ते दबल्या गेला, तर तो आपण पुन्हा चुका भरल्या आहेत. तर चुका भरल्यानंतर कुठं कुठं अशा प्रकारे आता निघणं चालू आहे, आपण इथं बघू शकता अशा प्रकारे. आणि मागची जी सरकी होती लावलेली ती पण तिथं दबलेली असली तरी पाण्यामुळं पुन्हाच्या दुबार पाण्यामुळं ते पुन्हा निघून गेली. म्हणजे हे पण झाड आलं आणि हे पण झाड आपल्याला कामी आलं. आणि आता याच्यात गवत जे आहे हे भरपूर प्रमाणात असं बारीक बारीक गवत इथं निघलेलं दिसत आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व गवत निघत आहे. तर आता आपण इथं डवरा किंवा कोळपणी जे म्हणतो आपण, तर कोळपणी इथं आपल्याला अशा प्रकारे चालू आहे. हे बघा, कोळपणी केल्यामुळं हे जे गवत आहे हे गवत पूर्ण अशा प्रकारे उलथून पडत आहे, आपण बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे बारीक गवत वगैरे सर्व पडत आहे आणि सुकत पण आहे. सुकल्यामुळे ते पूर्ण वाळून जाणार आहे. आता इथं बघू शकता आपण, पूर्ण गवत आपल्याला सुकून वाळून जात आहे. आणि उरला प्रश्न आता हे चार फुटातली आपण आज इथं कोळपणी चालू आहे म्हणजे वखरपाळी. आता उरला प्रश्न दोन फुटातला, म्हणजे हा जो फटा आहे त्या दोन फुटात जे गवत आहे इथं हे असं गवत, तर हे गवत आपल्याला या पाळीने दोन फुटातले आपल्याला हे निघत आहे. म्हणजे हे असं काढावं लागते, अशीच पाळी द्यावं लागते वखरपाळी. तर आपल्याला अशा प्रकारे दोन फुटातली छोटी पास लावून आपल्याला हे छोटा वखर लावून करायचं आहे. परंतु त्यावेळेस आपल्याला काळजी घ्यावी लागते की हे मागील जे कापूस आहे हे निघत आहे ते हे अशा प्रकारे. तर हा कापूस जो आहे हा पासनं आपल्याला जाऊ नये, निघू नये किंवा दबू नये मातीने, त्यासाठी याच्याकडे आपल्याला चांगलं लक्ष द्यावं लागेल. कारण मोठे जे झाडं आहेत ते मोठे झाडं आपल्याला हे चांगल्या प्रकारे दुरून दिसतात, परंतु एवढ्याच अंतरावरून आपल्याला हे छोटे झाडं आपल्याला हे जाणवत नाही किंवा दिसत नाहीत, आपण बघू शकता. तर त्याच्यावर माती जाणे किंवा पासेमुळे निघून जाणे हे प्रकार होऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला थोडी काळजी करावी लागते. तर आपल्याला आता इथं थोडा भाग आपला इथं याचा कोळपणीचा राहिलेला आहे आणि बाकी पूर्ण भाग आपला इथं झालेला आहे. तर आता बघूया, आता थोडे चार पाच जे आहेत तासं, हे चार पाच तास राहिले आहेत. हे झाल्यानंतर आपलं क्षेत्र आज हे पूर्व पश्चिमचं होऊन जाईल चार फुटातलं. उद्यापासून आपण पाऊस जर नाही आला तर उद्यासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे वखरपाळी आडवी धरून दोन फुटातलं अंतर अशा प्रकारे धरून पार करावं लागेल आणि इथलं पण गवत काढावं लागेल. त्यामुळं आपल्याला कुठलाही खर्च जो आहे खुरपणीचा हा कमी येईल आणि आपल्याला काही भाग राहील फक्त. आता आपल्याला राहील तो फक्त इथपासून इथपर्यंत आपल्याला पास येईल, म्हणजे आपला एवढाच भाग असा हे चौकोनी भागच राहील गवताचा. म्हणजे चौकोनी भाग असल्यामुळं आपल्याला मजुरीचा खर्च कमी येईल, कारण मजुरीचे भाव जे दोनशे अडीचशे रुपये मजुरी आहे सध्या एका बाईची आणि माणसाला आहे तीनशे रुपये ते साडेतीनशे रुपये अशा प्रकारे. तर ती आपल्याला मजुरी इथं जास्त बाया लागणार नाही आणि मजुरीचे पैसे आपले वाचून जातील. आणि आपण सध्या खताचं नियोजन केलेलं नाही. खताचं नियोजनाला आपल्याला बराच वेळ आहे, कारण आपण लागवडीनंतर किंवा उगवणीनंतर, कारण लागवडीनंतर पाऊसच नव्हता चार दिवस, नंतर मग पाऊस आला, त्याच्यानंतर पाऊस आल्यानंतर ते उगवलं सहा दिवसात. तर उगवणीनंतर साधारणतः पंचवीस दिवसांनी आपण इथं याला खताचं नियोजन करायचं आहे. तर सध्या आपण अशा प्रकारे इथं वखरपाळी चालू आहे.